आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात शेतकरी व दिव्यांग आक्रोश मोर्चा आज शहरात निघाल्यामुळे शहरातील मुख्य मार्गांवर प्रचंड वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाल्याचे दिसून आले. हडको टीव्ही सेंटर चौकात झालेल्या वाहतूक कोंडीत अँब्युलन्सही अडकल्याचे निदर्शनास आले. यावेळी आमदार प्रदीप जैस्वाल यांच्यासोबत कार्यरत पोलीस अंमलदार यांनी अँब्युलन्सला यावेळी रस्ता मोकळा करून दिला.
आणि त्याच्यासाठी झालं सगळं ट्रॅफिक मी जाम झालेलं क्लिअर करून येतो.
आणि जे लोक येतात त्यांना त्रास व्हायला लागला.
त्रासासाठीच असतंय त्रास. आम्ही तर वर्ष 20 वर्ष भोगले.
बरं, किती संख्येमध्ये लोक येणार आहे आपल्या?
अडीच 2-3 लाखाच्या वर जाईल.
चालेल, धन्यवाद.
आणि त्याच्यासाठी झालं सगळं ट्रॅफिक मी जाम झालेलं क्लिअर करून येतो.
आणि जे लोक येतात त्यांना त्रास व्हायला लागला.
त्रासासाठीच असतंय त्रास. आम्ही तर वर्ष 20 वर्ष भोगले.
बरं, किती संख्येमध्ये लोक येणार आहे आपल्या?
अडीच 2-3 लाखाच्या वर जाईल.
चालेल, धन्यवाद.